बघा वीराची शायनिंग आणि काही पण बटणं दाबू राहिली.
दे ना पण असं काय ग?
मिस्टरांचा फोन घेतला आणि फेसबुकला गेली, कोणाचा तरी अकाउंट पण काढलं होतं वीराने.
पप्पाचा मोबाईल नको देऊ, दे.
वीरा, टाकशील तू एखाद्याला मेसेज पप्पाच्या अकाउंट वरून, लोकांना वाटतं पप्पाने टाकला का काय. आता कशात गेलेली तू?
तोंड पाय तिचं, तोंड पाय.
कशात गेली का?
डोळे पाय. कशात बटणं दाबी ती?
स्टेटस काय काय आहे? स्टोरी, इन्स्टा स्टोरी ठेवू राहिली काय?
धाका नाही, धोका नाही राहिला.
शायनिंग पा.
ते तोंड पा.
शायनिंग पा पोरीची.
ती सपना मावशी, दिदी मावशी, सुरेखा मावशी त्या बोलत होत्या मला, हिला धाक दे म्हणे थोडं, नुसती लाडकी करून ठेवली. हा, आणि लईच शायनिंग मारते तिथं. काय कळत का नाही? हा, नुसतं लागत मोबाईल, मोबाईल, मोबाईल. कशाला पाहिजे का मोबाईल? हम्म? चल दे आणि इकडे तो मोबाईल आण, आण, चल आण तो फोन दे, पप्पाचा आहे. काय पण नुसतं दाबायचं. चढेलावानी करती, चढेलपणा करती, चढेलपणा करती तुम्हाला. दे चला, आण तो फोन, आण, आण फोन, आण, आण फोन, आण पहिला आण.
आजी बोलणार नाही तुझ्यासोबत वीरा.
कट्टीच घेईन मग, कट्टीच घेईन, कट्टी मग तुझ्या बरोबर बोलणारच नाही मग. दे चल, आण फोन, आण, आण मोबाईल, आण, आण तो मोबाईल. तरी पण तुझं चढेलपणा चालूच का? ऐकायचंच नाही का तुला? आ, लय मोठी झाली का तू आता? स्वतःलाच काहीतरी शहाणी समजती. चला आण तो फोन, आण, आण तो मोबाईल, आण, आण, आण. देते का? दे, दे मोबाईल, दे, दे, दे मोबाईल दे.
दे ना वीरा, आजीकडे फोन दे. आजी हिच्या संग बोलायचंच नाही आता कोणीच.
कट्टी.
कोणीच बोलू नका हिच्या सोबत आता.
कट्टी, कट्टी तुझ्या बरोबर. आण, आण तो फोन, आण, आण, दे, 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 दे. काय येतं का तुला त्यातलं? कळाना वळाना काही? आ, काय कळाना वळाना?
काय टाकू राहिली?
नुसतीच बोटं घालती.
काय लिहिलं? चल लिहिलं का काय बाई?
काय पण लिहू नको अगं.
बिप्पा.
अगं तू काय पण नको मेसेज पाठवू लोकांना. येत नाही जात नाही काय अजून.
काढलं पण काय काय माहित बाई तिला.
तुझी डॉल कुठे? डॉल, डॉल, डॉल कुठे? कुठे? हा, चला आण तो मोबाईल, आण, आण. लय आगापणा नाही करायचा. दिला ग, लय शान आहे. पागे आता, पागे, असं पागे, अशी पागे घे, अशी पा. आता काय करते पहा. पागे अशी, अशी पागे.
आता डॉल घ्यायला चालली ग, हुशार झाले. ऐकलं ग, ऐकलं ग विराने. ओ ओ ओ करते ओ.
तिची नवीन डॉल शोधू राहिली.
Doll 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 doll.
हो वीरा.
असे अगे बाई.
वाव.
अगे बाई ढिंग.
छान दिसते बाई फ्रॉक.
गाणं कोणतं लावायचंय? कोणतं गाणं लावायचंय? तिला डान्स करायचंय ग.
डान्स करायचा, गाणं लावू का?
हा.
पप्पा कोण फोन आणते का मग? लय भारी डान्सला तर लय भारी बाई फ्रॉक विरा खरंच.
मग. थांबे आता. असं गोल गोल फिर, असं गोल गोल फिर, असं फिर.
अगं बाई.
असं फिर.
तुझी बाहुली घेतली तुम्ही?
नका हो, रडायला.
तुझी बाहुली कशाला घेते अहो?
बाहुलीला फटकाच देईल.
हा, चला आता डान्स कर. पप्पा काय, पप्पा तुला पाहिजे, तू कर डान्स. डान्स कर.
हा, कर, कर, डान्स कर.
कर, डान्स कर. तुम्ही गपचूप राहा ना. आणि चल, सोड डान्स. हा, माझ्या
ती डॉल घ्यायची नाही बाई.
चॅप्टर आहे, बघितलं का? आजी कधी तिला नको नाचू, तिला झोपून ठेवा. तुझी गाडी चालली पुण्याला आणि दीदी मावशीला आणायला. आ, आ, लय भारी चालत रे वीरा. वीराची गाडी तर लय भारी चालली. वीराची गाडी लय भारी चालली. अय्यो अय्यो. वीरा, कुठं चालली ग? कुठं चालली तू? भूर चालली? अरे इकडे ये ना, इकडे ये ना, इकडे इकडे ये ना वीरा, इकडे ये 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 ये. अयो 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 अयो. सरळ कर, सरळ कर, सरळ कर. अशी अशी फिरव. हा, लय हुशार, लय हुशार. बाबा, बाबा काय करते?
छान छान.
वीरा आहे ना आता आजीला मदत करू राहिली. मदत बा, मदत कशी चालू आहे? काय नाही, तुला नाही, तो चालू दे. एकदम झाडू बिडू मारून बाबाला झोपायची सोय करू राहिली आहे ना वीरा? काय करत ती? झालं का झाडून? झाडून झालं का?
वीराची नाटकं चालू आहे आज झाडायची. आख्या घरात दिलंय उधळून तिनं इकडलं तिकडं. झालं? कुठं चालली? हा का ग? चल झोपायला, चल झोपायला चल. उठ उठ. पाऊस आलाय, पाऊस बाहेर, पाऊस. वीरा, तुझ्या बाहुलीला घेऊन चालली तू? हा, वीराची बाहुली सुद्धा तिच्या सोबतच आहे वीराची. वीरा, तिला कुठं चालली? शाळेत घेऊन चालली? शाळेमध्ये? शाळेत तुम्ही दोघीच जाणार आहे? हा, वीरा चालली तिला शाळेत घेऊन, आहे ना वीरा? स्कूलमध्ये घेऊन जाय बरं का, कोणाला देऊ नको. हा, तुझी आली ना? बापरे. मागं सरकवतो थोडं बरं तिला. लय छान छान आहे वीराची बाहुली. ए बस ग, बसली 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 बसली. कुठं चालली गाडी आत तुझी? मग जाई ना भूत तिकडे अशी अशी भूर. आंग आंग. हा, जाऊ दे. वर पाय ठेव तुझे, वर ठेव पाय, पाय वर घे तुझे. की अशीच खेळत राहते, काय करत राहते तीच तिलाच माहिती आहे. आलं नाही का मग रडते मोठ्याने. काय काय अगं ते याचंच आहे, याचं आहे, याचं स्टेअरिंगचं आहे ते, स्टेअरिंगचं. मग ते ते फिरता ना स्टेअरिंग फिरवल्यावर. हां, आता मी काय करू त्याला? हां, इंजिनियर होती का? काढून घे. हां, का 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 बरोबर आहे आटोप. अयो अयो अयो, विराज गाडीला पळती. अयो अयो, विराज गाडी चालली भुर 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 भुर. काय झालं काय? ही चालत नाही, हिला फट्टा दे, दे फट्टा एक. आता चालन पाय. इकडे येऊ, इकडे येऊ. काय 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 करायचं, काय करायचं सांग. काय काय करायची का? झोपायला यायचं, झोपायचं. चाल वरती, चल वरती जाऊ, चल चल झोपायला. काय ते? तिला घेऊन कुठं चालली? मम्मीकडं? आणि जा मग धडकशीन बाबाला. इकडे आहे मम्मी.